नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत, काल आपण एक साध्या ब्लाऊजची cutting पाहिलेली आहे, तर त्याच ब्लाऊजची आज आपल्याला शिलाई पाहायची आहे. तर आज आपण पूर्ण ब्लाऊज कशा प्रकारे शिवायचा तर एकदम सावकाश आणि हळूवार मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे शिवायचा तो. चला तर मग आपण काय करूयात, सुरुवात करूयात. आता आपण जे कालच्या भागाची आपण cutting केलेली होती हे साध्या ब्लाऊजची, त्याचे पार्ट मी दाखवत आहे, वेगवेगळे करून ठेवत आहे, म्हणजे शिवते वेळेस आपल्याला सोपं जाईल यासाठी. आता हे समोरचा पार्ट आहे, तर त्या पार्टची आता आपल्याला काय करायचं, पहिले शिलाई पाहायची आहे. ही बाही कट करून ठेवलेली, मागचा भाग आणि हे उरलेलं कापड आहे. तर हे कापड आपण तसंच सांभाळून ठेवलेलं होतं, कारण कशालाही कमी जास्त लागलं तर ते आपल्याला हवं असतं, म्हणून मी ते कापड सांभाळून ठेवलं होतं. आता काय करूयात आपण, पहिले समोरच्या भागाची शिवायला सुरुवात करूयात. तर ते सुरुवात करते वेळेस आता जसे आपण टक्सची मार्किंग केलेली होती, सेम तशीच टक्सची मार्किंग आता आपल्याला दुसऱ्या पार्टवरती करायची आहे. म्हणून मी हे बघा अशा प्रकारे एकावर एक कपडा ठेवून आखून घेतलेला आहे. आता हे थोडे थोडे अंधक दिसत आहेत, ते पार्ट आपण थोडे डार्क करून घेऊयात, म्हणजे आपल्याला शिवायला सोपं जाईल. आता हे चारही आपण जे फोर टक्सचे चारही पार्ट आहेत ते आपण असे डार्क करून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, शिवायला घेऊयात. आता बघा ज्या साईडला मी डार्क केलेला आहे त्या साईडला मी शिवायला घेते, म्हणजे दुसराही पार्ट आपल्याला त्या साईडला शिवायला घेतला की दोन्ही पार्ट आपले दोन्ही बाजूचे होऊन जातील. आता इथं काय करायचं आहे, जशी आपण मार्किंग केलेली होती तशीच आपल्याला शिलाई मारायची, पण शिलाई मारते वेळेस काय करायचं, दोन दोन शिलाई मारायच्या आणि जेव्हा आपला शेवटचा म्हणजे शिलाईचा शेवटचा भाग असतो सरतो, तिथं आपल्याला डबल रफ करून घ्यायचा आहे, म्हणजे डबल मशीन फिरून घ्यायची, म्हणजे तो कपडा जेणेकरून निसटणार नाही. आता इथं पण बघा मी डबल रफ करते मशीनच्या साहाय्याने आणि दोन शिलाई मारून घेते. आता हे दुसरे जे आपले तीन टक्स आहेत ते एकदम छोटेसे आपल्याला शिवून घ्यायचे असतात, म्हणजे 0.2च्या अंतराने त्याला फक्त शिलाई मारायची असते, आपल्याला जास्त असा कपडा वगैरे धरायचा नसतो. बघा एकदम जशी आपण शिलाई डार्क केलेलं होतं सेम तेवढ्याच रेषेवर आपण ही शिलाई येऊ देत असतो. ही साध्या ब्लाऊजची शिलाई अशीच असते, फक्त पहिलाच जो आपला पहिला जो भाग असतो म्हणजे छातीचा भाग आपण जिथं टक्स देतो तो टक्सच फक्त आपल्याला जास्त शिलाईच्या अंतरानं शिलाई द्यायची असते, दुसरे पार्ट एकदम छोट्या छोट्या अंतरानं शिलाई मारून घ्यायचे असतात. चला तर मग मैत्रिणींनो, आता नवीन असतील चॅनलला तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला पुढचे व्हिडिओ दाखवायला एक चालना मिळेल किंवा उल्हास येईल म्हणतात अशी गोष्ट होईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा हे चारही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत, बघा कशा प्रकारे जोडलेत.
एकदम छान फिनिशिंग आलेली आहे. आता दुसरा पार्ट मी तसाच जोडून घेते. तर त्या अगोदर काय करूयात आपण, क्रॉसपट्टी जोडायची आहे. आता आपण ह्या क्रॉसपट्ट्या पहिले सरळ करून आतला भाग कट करून घ्यायचा आणि हे आता आपल्याला जोडून घ्यायच्यात. तर आता इथं क्रॉसपट्टी जोडते वेळेस थोडंसं सावकाश आणि हळूवार जोडायची असते, कारण क्रॉसपट्टी तिरकस व्हायचा किंवा वेगळी म्हणजे भाग पलटण्याचा पण आकार असतो. तर ते आपल्याला काय करायचं आहे, जो मोठा भाग आहे तो गळ्याच्या साईडला जोडायचा आहे आणि ती क्रॉसपट्टी जोडते वेळेस थोडासा अर्ध्या इंचाच्या अंतरानं आपल्याला क्रॉसपट्टी, जो पहिला कपडा आपण जोडतो ना छातीचा भाग, तो सोडून अर्ध्या इंचानं आपल्याला समोर क्रॉसपट्टी सोडायची आहे आणि त्यानंतर जोडायला सुरुवात करायची आहे. आता इथं मी एक खालच्या साईडला क्रॉसपट्टी ठेवली, त्यावरती छातीचा भाग जो आपण स्टिच केलेला होता फोर टक्सचा तो ठेवला आणि त्यानंतर दुसरी क्रॉसपट्टी ठेवलेली आहे बघा. कारण आता आपल्याला इथं सरळ क्रॉसपट्टी जोडायची, म्हणजे अगोदर जोडून घ्यायची नाही, डायरेक्ट जोडायची. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आता हे जो छातीचा भाग जोडलेला होता फोर टक्सचा तो भाग आतल्या साईडला सोडायचा आणि नंतर ह्या दोन्ही क्रॉसपट्ट्याचे भाग एकमेकांना जोडून घ्यायचे आणि नंतर ती सरळ करून घ्यायची, म्हणजे सरळ क्रॉसपट्टी जोडण्यात येते. तयार क्रॉसपट्टी असती ती थोडी वेगळी असती जोडलेली, ती पहिले आपण व्यवस्थित सगळी क्रॉसपट्टी जोडून घेतो, नंतर मग छातीच्या भागाला जोडतो, जोडल्या जाते ती. पण ही आपण डायरेक्ट जोडली आहे, म्हणजे ह्या क्रॉसपट्टीचे दोन्ही भाग सरळ आहेत आणि ज्या शिलाई आहेत त्या आतमधल्या साईडला गेलेल्या आहेत बघा, एक सारख्या आलेल्या आहेत. आता जे उरलेलं कापड आहे क्रॉसपट्टीचं एक थोडंसं कट करून घ्या किंवा मग ते शिलाईमध्ये जातच. आता हे कमरेच्या साईडचं कट करून घेऊयात. आता हे पॉईंट मी जोडून घेते आणि क्रॉसपट्ट्या पण जोडून घेतलेल्या आहेत. आता काय करूयात आपण, आता याला आपल्याला काय करायचं आहे, काचपट्टी आणि हुकपट्टी बटन पट्टी लावायची आहे, कारण इथं काच करायची आहेत आपल्याला, हुक लावायचे नाही आहेत. तर आपल्याला काच लावायचे आहेत म्हणून आपण काय करणार आहोत, तर ह्या पट्ट्या आपल्याला काचपट्टी आपली उजव्या साईडला असते आणि बटन लावायची पट्टी आपली डाव्या साईडला असते, म्हणून आपण हे पाट आता तसे जोडून घेणार आहोत. तर ही 1.5 इंचाची पट्टी जी असते ती काजे करायसाठी असते, म्हणजे काच करायसाठी असते. तर ती एक साईडला मी पहिले फोल्ड करून घेतली आणि आता ती आपल्याला शिवायचा जो भाग आहे तो डाव्या साईडला येतो, पण घातल्यावर हा भाग आपला उजव्या साईडला जातो, म्हणून आपल्याला ही पट्टी अशा प्रकारे जोडून घ्यायची.
आता यावरती एक दाबटीप टाकायची. आता सुरुवातीला मी थोडासा कपडा फोल्ड करून घेतला होता बघा, कारण तिथं आता तो बंद भाग येणार आहे म्हणून आणि वरती पायपिंग येणार आहे म्हणून तो कपडा तसाच सोडला. आणि आता ही पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची. तर दुमडून घेते वेळेस पण अगदी शेवटी मी ही शिलाई येऊ दिलेली आहे बघा, त्यामुळे काय होते फिनिशिंग छान येते आणि जे काच करतो आपण तो पण बरोबर मध्यभागी येतो. आता बटन पट्टी लावायची. तर बटन पट्टी लावायची म्हणून मी सरळ दिशेला जोडून घेतलेली आहे ही. आता इथं कपडा आपल्याला दुमडून घ्यायचा आहे, कारण ही पण बंद बाजू येणार आहे. आता काय करूयात, आता ही बटन पट्टी आपण दुसऱ्या साईडनं अशा प्रकारे फोल्ड करून घेऊयात आणि मग एकदा परत फोल्ड करायची. आता ही अशी परत एकदा फोल्ड करायची आणि त्यावरती परत शिलाई मारून घ्यायची. पण इथं फोल्ड करते वेळेस जी शिलाई आहे ती आतल्या साईडला गेली पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता याला परत एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन टिप्पा असल्यावर त्यामध्ये बटन लावता येतात व्यवस्थित. बघा ही शिलाई आतमध्ये गेलेली आहे. आता मापाचा ब्लाऊज, कारण आता आपल्याला हा साधा ब्लाऊज आहे, तो मापाचा ब्लाऊज तो कटोरी आहे म्हणून आता पहिले गळ्याचं माप घेऊयात आणि नंतर एक्स्ट्राचा गळा कट करून घेऊयात. बघा अशा प्रकारे. आता दुसरा भागही आपल्याला अशाच प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आता इथं बटन पट्टीचा भाग सोडून द्यायचा आणि मग मार्किंग करायची, म्हणजे बटन लावण्याची जी पट्टी असते ती आपली मापात नसते, ती एक्स्ट्रा जोडलेली असते आपली. अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही भाग एकसारखे झाले पाहिजे. आता हा आपला समोरचा भाग जोडून पूर्ण शिवून झालेला आहे. आता इथं आपल्याला फक्त शोल्डर जोडायचे आणि पायपिंग करायची म्हणून हा भाग मी बाजूला ठेवते आणि पाठीमागचा भाग जोडायला घेते. तर पाठीमागचा भाग आपण हे गळा मापावरून घेतलेला होता, पण गळ्याचं माप थोडंसं मोठं आहे म्हणून मी अशी मार्किंग करून घेते, म्हणजे गळा जास्त मोठा नाही झाला पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर मग हा एक्स्ट्राचा गळा आहे तो व्यवस्थित कट करून घेते.
आता पाठीचे टक्स टाकायचे आहेत. जशी मार्किंग केलेली आहे तसेच टक्स टाकायचे, पण इथं टक्स टाकते वेळेस पण आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे रफ करून घ्यायचं, जेणेकरून हा धागा निसटणार नाही. आणि इथं पण 2 शिलाई मारायच्या, कारण काही काही वेळा काय होते की पाठीची जी शिलाई आहे टक्सची ती उसवल्या जाते, तर डबल शिलाई मारली आणि डबल रफ केलं तर अजिबात उसवणार नाही. आता हा दुसरा पॉईंट म्हणजे दुसरा टक्स आहे तो पण जोडून घेते. हे जोडते वेळेस शिलाया एकसारख्या येऊ द्यायच्या आणि जो भाग आहे तो पाठीचा भाग बरोबर पाठीच्याच पट्टीला सरळ आला पाहिजे, नाही तर ती पट्टी आपली जे आपण जे टक्स टाकतो तो तिरका होऊ शकतो. आता इथं पाठीला पट्टी जोडायची, तर मी हा कपडा ठेवला होता, तो कपडा आता व्यवस्थित सरळ करून घेते आणि नंतर जोडायला घेऊयात. आता अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मी जोडत आहे. आता पहिला टक्स आपण कमरेच्या बाजूला म्हणजे गळ्याच्या साईडला जोडण्यात गेला होता, तर दुसरा टक्सही आपला तसाच त्याकडेच तोंड करून जोडला गेला पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान येते. कधी कधी काय होतं, एक टक्स या बाजूला एक टक्स त्या बाजूला, मग ती फिनिशिंग चांगली दिसत नाही ब्लाऊज जर उलटा केला तर. म्हणून ही ब्लाऊज शिवते वेळेस पण थोडीशी काळजी घ्यायची असते. आता काय करूयात, बघा दोन्ही भाग एकसारखे आलेले आहेत एकमेकांकडे तोंड करून. आता शिलाई मार्जिन आहे ती आपण थोडीशी मोठी करून घेऊयात, म्हणजे 5 इंच 5च्या याच्यावर, म्हणजे आपल्याला इथं तुरपई करायची आहे. पाठीला तुरपई, दंडघेर जो आपला दंडाची पट्टी आहे तिथं पण आपल्याला तुरपई करायची. तुरपई म्हणजेच हातशिलाई, कारण ह्या ज्या शिलाया मोठ्या मोठ्या मारलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, नंतर उसवून टाकायच्या. आता हे ब्लाऊज मी उलट केलेलं आहे. आता यावरती सरळ भाग ठेवून पहिले शोल्डर जोडून घेऊयात. हा भाग सरळ ठेवायचा आणि मोजून घ्यायचा व्यवस्थित, दोन्ही भाग एकसारखे आहेत का, आणि नंतर बरोबर जोडून घ्यायचं. जो भाग जास्त असेल तो cutting करून घ्यायचा. बघा समोरचा भाग थोडासा नकळत मोठा दिसतोय, कारण 1 इंच शिलाई मार्जिन सोडली होती आपण एक्स्ट्राची, कदाचित ती थोडीशी कमी जास्त होऊ शकते म्हणून तो भाग थोडासा मोठा झालेला आहे. तर तो शिलाईमध्ये घ्यायचा आणि cutting करून घ्यायचा नंतर. बघा थोडासा नकळत मोठा झालेला आहे. आता काय करूयात, उंची जेवढी आहे तेवढी परत एकदा मोजून घेऊयात.
आणि मग शोल्डरची शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या बाजूलाही तशीच मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपली उंची आहे ती परफेक्ट येणार, कमी पण नको आणि जास्त पण नको. आता शोल्डर जोडून घेऊयात आपण. आता इथं पण शोल्डर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर त्यावेळेस काय करायचं, गळ्याचा भाग आहे तो एकसारखा येऊ द्यायचा आणि जो बाही जोडायला भाग असतो त्या भागाला शोल्डर कमी जास्त थोडंसं झालं तर मग cutting करून घेता येतं, कारण गळ्याकडचं माप आपण एकसारखं कट केलेलं होतं, मग तो कमी जास्त होऊ शकतो भाग. बघा बरोबर जिथं आपण मार्जिन केलेली होती तिथंच आपलं जोडण्यात आलेलं आहे. आता पायपिंग करायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायपिंग. आता हे आपण तिरकस पट्ट्या कट केलेल्या होत्या, तर त्या मी आता सरळच जोडून घेते. बघा कशा प्रकारे जोडते मी, म्हणजे उलटसुलट होऊ नये. तुमच्याही लक्षात आलं असेल कशी जोडते ते. पहिली पट्टी सरळ जोडली, दुसरी पट्टी त्यावरती ठेवून मग तिसरी पट्टी जोडते वेळेस थोडीशी ती अशी दुमडून सरळ करून घेतली आणि मग त्यावरती दुसरा कपडा ठेवला आणि मग जोडून घेतली आणि त्याला दोन दोन शिलाई मारून आता हे एक्स्ट्राचा धागा जो आहे तो कट करून चेक करून घेते. आता पहिले थोडासा कमी जास्त जे कपडा झालेला असतो तो कट करून घ्यायचा, म्हणजे आपली पट्टी एकसारखी येऊन जाते. आता या अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मी दुमडून घेते बघा. आता दुमडून झाली. आता ही पट्टी आपल्याला उलट ठेवायची आणि ब्लाऊज सरळ ठेवायचा आणि थोडासा कपडा आहे तो समोरच्या बाजूला तो सरळ करून घेतला आणि दुमडून घेतला आहे, कारण इथं आता बंद बाजू येते. आणि इथं पण आता अर्ध्या इंचाच्या अंतरावरती ही पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची. त्यावेळेस काय करायचं, आता शोल्डरचा जो जोडलेला भाग आहे तो मागच्या साईडला घ्यायचा आणि त्यावरती पट्टी ठेवायची. आता ही बाजू आपण मागच्या साईडला ठेवली तर दुसरी बाजू पण आपल्याला मागच्या साईडला ठेवायची, हे लक्षपूर्वक करून घ्यायचं. आणि आता इथं पण थोडासा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि तो दुमडून घ्यायचा. ही पण बंद बाजू होणार आहे.
आता आपल्याला गोट मारायचा आहे. तर गोट तुम्हाला आता नवीन आहात तुम्ही तर तुम्हाला येणार नाही सुरुवातीला, तर काय करायचं, पहिले ना सुई धाग्याच्या साहाय्याने हे गोट अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि मोठ्या मोठ्या शिलाया मारून शिवून घ्यायचा. आपण फॉल करते वेळेस जशी आपण जोडतो ना तसे टाके टाकून आपल्याला पहिले असा गोट जोडून घ्यायचा. बघा असे मोठ्या मोठ्या शिलाया मारून जोडून घ्यायचा. म्हणजे सुरुवातीला गोट एकसारखा येत नाही किंवा मग तो पलटी पडतो, मग अशी सवय करून घ्यायची थोडी थोडी. म्हणजे गोटाला जर फिनिशिंग व्यवस्थित आली तर ब्लाऊज चांगला दिसतो, नाही तर मग ब्लाऊज पण चांगला दिसत नाही. त्यासाठी ही नवीन आपली ट्रिक्स आपण वापरूयात. मग हे आतली जी शिलाई आहे ती मी आतमध्ये दुमडून घेते आणि मग त्यावरती असा धाग्यानं जोडून घेते. आता हे पूर्ण इथून तिथून तुम्ही जोडून घ्यायचं. आता मी थोडंसं तुम्हाला जोडून दाखवते. बघा हे अशा प्रकारे जोडून घेतला आहे गोट. ही आयडिया कशी वाटली यावरती मला कमेंट करून नक्की सांगा. मला आवडेल तुम्ही कमेंट करून सांगितलेलं. त्यानंतर आता ही पूर्ण पायपिंग करून घ्यायची. पायपिंग करते वेळेस मात्र आतला जो कपडा आहे तो आपल्या पायपिंगमध्येच आला पाहिजे, म्हणजे तो आपला गोट आहे तो उलटा पडणार नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण पायपिंग करून झालेली आहे. त्यानंतर हा धागा काढून घ्यायचा. थोडासा धागा शिलाईमध्ये आला होता म्हणून जड जातोय काढायला, नाहीतर एवढा काय अवघड नाही आहे हा धागा काढणे.
बघा, जोडाच्या जागेसुद्धा हा गोट उलटा पडत नाही. आणि तुम्ही जर अशी हात शिलाई केली सुरुवातीला तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येईल आणि गोट पण चांगला दिसेल तुमचा. आता ही भाग आपण चेक करून घ्यायचा, कमी जास्त असेल तर तो कट करून घ्यायचा थोडासा, कारण जेव्हा शिलाई मारतो आपण तेव्हा थोडा फार कमी जास्त होऊ शकतो. आता शोल्डर चेक करायचं, आपल्याला 2.5 इंचावर घ्यायचं म्हणून मार्जिन करून घ्यायची.
हे लाव की मॅच लागेल
अशी मार्किंग केल्यानंतर ही बाही जोडायला घ्यायची. आता बाहीचा पॉईंट काढून घेतला होता आपण बरोबर मध्यभाग, तर अशी चेक करायची आणि मग जोडायला घ्यायची. आता इथं थोडंसं कापड कमी पडते बाहीचं, तर त्याला मी जोड देऊन घेणार आहे, पण पहिले चेक करते व्यवस्थित दोन्ही भाग एकसारखे आलेत का ते.
हे लाव बातम्या लाव.
आता इथं पण कमी पडतोय, तर असं कमी पडलं तर तो जो छातीचा कपडा आहे तो कट करायचा नाही, कारण आपण मार्किंग त्याची व्यवस्थित केलेली असते, तर त्याला असा जोड जोड देऊन घ्यायचा. बाहीला जोड दिलेला चालतो, कारण तो काखेमध्ये जातो दोन्ही भाग. पण तो कापड कट जर केलं आणि परत आपण जी मार्किंग केलेली होती ती जर आपली चुकली तर पूर्ण ब्लाऊज चुकतो, फिटिंगमध्ये जास्त फिट्ट होऊ शकतो मग, म्हणून बाहीला जोड द्यायचा पण कापड कट करायचं नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आणि मग त्यावरती आता ही शिलाई मारून घेते मी. आता शिलाई मारल्यानंतर काय करायचं, हे बघा काखेत आलेलं आहे बघा. आता इथं अर्ध्या इंचाच्या मार्किंगनुसार कपडा फोल्ड करून घ्यायचा, कारण हा साधा ब्लाऊज आहे, याला दंडाला आपल्याला 1.5 इंचाची पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. आता ब्लाऊजच्या मापानुसार आपण 1.5 इंचाची मार्किंग करूयात आणि ही पट्टी फोल्ड करून घेऊयात. इथं पण आता टाका मी मोठा करून घेतलेला आहे मशीनचा, कारण आपल्याला इथं तुरपाई करायची. बघा ही बाही जोडून झाली, तर दुसरी पण पायी मी अशाच प्रकारे जोडते आणि मग आपण आता फिटिंगची शिलाई मारून घेऊयात. आता फिटिंगसाठी जशी मार्किंग केलेली होती तशीच मार्किंग करून घेऊयात आपण एकदा.
इथे 34 इंचाची छाती, 30 इंचाची कंबर मार्किंग करून आता शिलाई मारून घ्यायची आहे.
बाकी रात्री.
दुसऱ्या बाजूलाही अशाच प्रकारे शिलाई मारून मार्किंग करून शिलाई मारायची आणि हा ब्लाऊज आता आपला कंप्लीट झालेला आहे. तो एकदा बरोबर चेक करून घ्यायचा, मापाच्या ब्लाऊजनुसार व्यवस्थित झाला आहे का ते एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करून सांगा. अजून यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तेही कमेंट करून सांगा मला, मी तुम्हाला ते समजून सांगायचा प्रयत्न करेल. आणि चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.